नमस्कार, BAKHARLive मध्ये सगळ्यांचं स्वागत. बहुप्रतीक्षित एक्झिट पोलचे आकडे आलेत आणि त्या आकड्यांच्या माहितीनुसार किंवा त्या आकड्यांच्या रेफरन्सनुसार सध्या तरी एनडीएचं सरकार येईल आणि फिर अब की बार या पद्धतीने जो नारा दिला होता भाजपनी त्याकडे ती वाटचाल दिसतीये. प्रदीप, सध्या आपल्या हाती आलेल्या माहितीनुसार आणि एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार सध्या काय ट्रेंड दिसतोय?
तू जशी सुरुवात केली होतीस की अब की बार आणि पुढे डॉट डॉट, तू पुढे काहीच बोलली नव्हतीस, पण आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूया, आपले प्रेक्षकही सुजाण आहेत.
हम्म हम्म
अब की बार मोदी सरकार हा जो नारा दिला होता मोदी सरकारने आणि एकूणच भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी, तो कुठेतरी प्रत्यक्षात येताना दिसून येतोय.
हम्म हा हम्म
हे तू किंवा मी म्हणत नाहीये, हे आकडे म्हणतायत, हे आकडे सांगतायत.
हा बर
आणि आपल्या समोर जी काही आकडेवारी आलेली आहे ती आकडेवारी हीच आहे की जे भाग्यश्रीने आता सांगितलं, सुरुवात तिने जी केली की अब की बार डॉट डॉट डॉट, तर आम्ही म्हणतोय अब की बार मोदी सरकार.
हम्म
अर्थात यासाठी आपल्याला थोडीशी वाट बघावी लागणार आहे. अजून सर्वच जे ओपिनियन पोलचे आकडे आहेत ते अजून आलेले नाहीये.
हम्म बर
आता जी काही आकडेवारी आलेली आहे ती आता आपण प्रेक्षकांना सांगणार आहोतच, पण चार जूनला कदाचित त्यापेक्षा थोडी वेगळी आकडेवारी सुद्धा अपेक्षित आहे, येऊ शकते.
हम्म अपेक्षित आहे किंवा येऊ शकते, कारण एक्झिट पोलचा तसा इतिहास आहे.
बरोबर, अगदी. आता मी माझ्यासमोर जी आकडेवारी आहे ती आहे Republic P M A R Q हा एक सर्वे आहे.
हम्म हम्म
त्यानंतर आज तक ऍक्सिसचा एक सर्वे आहे, त्यानंतर एबीपी सी वोटरचा एक सर्वे आहे, त्यानंतर न्यूज एटीनचा एक सर्वे आहे आणि न्यूज ट्वेंटी फोर चाणक्य अशा या संस्थेचा एक सर्वे आहे.
हम्म हम्म बर, हा सर्वे काय सांगतोय?
आता आपण सर्वे असा सांगतोय की सगळ्यात वरच्या लेवलला म्हणजे टॉप लेवलला अर्थातच एनडीए आहे, म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडी.
हम्म हम्म आघाडी.
राष्ट्रीय लोकशाही आघाडीला रिपब्लिक पीएमए आर क्यू चा जो काही आकडेवारी दाखवत आहे ती जवळपास पाचशे त्रेचाळीस पैकी पाचशे त्रेचाळीस त्यांचे आकडे समोर आलेले आहेत.
हम्म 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 हम्म
त्यामध्ये तीनशे एकोणसाठ जागा तीनशे एकोणसाठ जागा
तीनशे एकोणसाठ, चारशेच्या जवळपास जाणारा आकडा, पण चारशे पार नाही.
जवळपास जाणारा आकडा आहे, चारशे पार नाहीये आणि चारशे पार जाणार नाही असं बऱ्याचशा
हम्म हम्म राजकीय विश्लेषकांनी सांगितलं होतं.
अगदी.
बरोबर, पण चारशेच्या जवळ जाणारा आहे.
आता बरोबर, आता Republic P M A R Q चा जो इंडिया आघाडीला जो आकडा दिलाय त्यांनी तो एकशे चोपन्न दिलाय, म्हणजे त्याच्या अर्धा सुद्धा नाहीये.
हम्म बर, अग अगदी.
आणि जे इतर आहेत त्यांना आहे तीस.
हम्म
त्यानंतर आज तक ऍक्सिसचा जो सर्वे आहे त्यामध्ये पाचशे त्रेचाळीस पैकी दोनशे सतरा एवढ्या जागा जाहीर झालेल्या आहेत.
बर हम्म
त्यामध्ये एनडीए ला जागा आहेत एकशे पंचेचाळीस, इंडियाला आहेत सत्तर आणि इतर आहेत दोन.
हम्म हम्म हम्म
म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपल्याला बघायला मिळेल की एक खूप मोठा डिफरन्स आहे.
मोठा डिफरन्स दिसतोय, खूप मोठा डिफरन्स आहे.
त्यानंतर एबीपी आणि सी वोटरचा जो सर्वे आहे त्याच्यामध्ये जो काही अंदाज आहे तो पाचशे त्रेचाळीस पैकी दोनशे एकोणसत्तर जागांचा त्यांनी आकडे जाहीर केलेले आहेत.
हम्म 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 बरोबर आहे.
त्याच्यामध्ये एकशे चौऱ्याहत्तर आहेत एनडीएला म्हणजेच मोदी सरकारला आणि इंडियाला आहेत चौऱ्याण्णव.
हम्म. बर, मोदी सरकारला. हम्म. अच्छा.
आता जी आकडेवारी आपण प्रेक्षकांना सांगतोय आणि आपण चर्चा करतो आहोत त्याच्यामध्ये डिफरन्स किती दिसतोय?
हम्म. आपण जे चर्चा करतोय, हा भला मोठा दिसतो.
बराच मोठा डिफरन्स त्याच्यामध्ये दिसून येतोय. आता न्यूज एटीनचा जो सर्वे येतो बघा काय, एनडीएला आहेत एकशे सोळा जागा आणि इंडियाला आहेत सत्याऐंशी जागा.
हम्म. हम्म.
इथं पण डिफरन्स बऱ्यापैकी मोठा दिसतोय.
डिफरन्स दिसतोय.
आणि news twenty four Chanakya, news twenty four चाणक्यचा एक वैशिष्ट्य आपण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ह्यांचे जे आकडे असतात ते रियालिटीच्या जवळ जाणारे असतात.
हम्म. हम्म. जाणारे असतात.
म्हणजे निकाल आणि न्यूज ट्वेंटी फोर चाणक्यचा जो सर्वे असतो त्याच्यातले आकडे बऱ्यापैकी साम्य त्याच्यामध्ये असतं निकालामध्ये आणि ही जी अंदाजित आकडेवारी जी त्यांनी दिलेली आहे त्याच्यामध्ये.
हम्म. सांगणार असतात.
तर त्यांनी किती दाखवलेत बघा, त्यांनी एनडीए ला दाखवल्यात एकशे ब्याऐंशी जागा, एकशे ब्याऐंशी.
हम्म. एकशे ब्याऐंशी.
पण एकशे ब्याऐंशी किती आहेत? पाचशे त्रेचाळीस पैकी फक्त दोनशे चौदा जागांचं आहे.
हम्म.
म्हणजे दोनशे चौदा जागांपैकी एकशे ब्याऐंशी म्हणजे बऱ्यापैकी तो चारशेच्या आसपास जाणाराही असू शकतो.
एकशे ब्याऐंशी बस जाणारा हा
आणि इंडियाला त्यांनी दाखवलेत फक्त सव्वीस
त्यांच्या सगळ्या जागांपैकी.
सगळ्या जागांपैकी, म्हणजे दोनशे चौदा जागांपैकी मोठा डिफरन्स आहे.
हा खूपच मोठा डिफरन्स ठरेल. आणि जर खरंच असं हाच ExitPoll जर खरा ठरला किंवा जवळ जाणारा जरी ठरला तर हा इंडिया आघाडीसाठी खूप मोठा पराभव किंवा खूप मोठा फटका असेल.
हम्म. फटका असेल. हम्म.
एकंदरीतच असं चित्र सध्या दिसतंय.
तसंच चित्र दिसतंय, कारण आपण न्यूज ट्वेंटी फोर चाणक्यचा जर आतापर्यंतचे जे आकडेवारी बघितले, दोन हजार चौदाचं बघितलं किंवा दोन हजार एकोणीसचं बघितलं, दोन हजार नऊचं बघितलं, तर त्यांनी जी आकडेवारी सांगितली ती आकडेवारी आणि जो निकाल लागला ती आकडेवारी याच्यामध्ये खूप कमी डिफरन्स आहे.
हम्म. इतिहास त्यांचा जर पाहिला. हम्म. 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 बर. अच्छा.
म्हणजे आता जर समजा आपण हे दोनशे चौदा एवढ्याच आकड्यामधला त्यांनी डिफरन्स सांगितलेला आहे, पण हा जर पाचशे त्रेचाळीस जेव्हा पूर्ण जागा जाहीर होती त्यानंतर तो किती असेल?
हम्म. सांगितलं. हम्म. जवळ जाणारा बस असेल, जास्त असेल.
साडेतीनशेच्या आसपास असेल किंवा जास्त असेल कदाचित. तर हा त्याच्यामध्ये महत्वाचा.
जवळपास एक साधारणतः सगळ्याच आकडेवारीनुसार तीनशे साठ पर्यंत मोदी सरकार किंवा एनडीए ला तेवढ्या जागा मिळतील असाच एक एकूणच पोल दिसतोय किंवा चित्र दिसतंय.
बरोबर बरोबर.
मला सगळ्यात महत्वाचं जे राज्य यावेळी ठरलं की दरवेळी असं बोललं जातं की उत्तर प्रदेश हे जे राज्य आहे या उत्तर प्रदेश राज्यातून पंतप्रधान ठरतात किंवा दिल्लीचा रस्ता उत्तर प्रदेशमधून जातो असं बोललं जात होतं. मात्र ही निवडणूक वेगळी ठरली, कारण यावेळी असं बोललं गेलं की दिल्लीचा जो रस्ता आहे तो महाराष्ट्रातून जाणार आहे आणि मोदी सरकारला जे पाठबळ मोठ्या प्रमाणावर मिळणार आहे ते महाराष्ट्रातून किती सपोर्ट त्यांना होणार आहे हा विचार यावेळी जास्त झाला किंवा बोलला गेलं. तर महाराष्ट्रात काय चित्र दिसतंय, कारण यावेळचं जे महाराष्ट्रातलं राजकारण होतं अनेक स्थित्यंतर या वर्षात किंवा या एकूणच राजकीय वर्षात घडताना महाराष्ट्रात दिसली, त्यामुळे काय चित्र दिसतंय?
महाराष्ट्रातलं चित्र जसं आता आपण देशातलं चित्र बघितलं तसं महाराष्ट्रातलं चित्र थोडंसं वेगळं आहे.
हम्म.
महाराष्ट्रामध्ये जसं देश पातळीवरती इंडिया आघाडी म्हणजे इंडिया आघाडी आणि एनडीए हे जे दोन प्रमुख घटक होते, तसं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती असे दोन घटक होते.
हम्म. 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 आणि महायुती हम्म.
आता यावेळची निवडणूक सर्वार्थाने वेगळी अशी या अर्थाने होती की एकाच पक्षाचे दोन दोन पक्ष झाले, म्हणजे एक शिवसेनेचे दोन गट झाले, तिकडे राष्ट्रवादीचे दोन गट झाले.
हम्म. दोन दोन पक्ष झाले. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मतदार सुद्धा संभ्रमात पडला की आता आपण कोणाला मतदान करायचं.
हम्म.
पण एक अशी एक बाब आहे की राष्ट्रवादी शरद पवारांची आणि शिवसेना उद्धव ठाकरेंची यांच्या बाजूने सहानुभूती आहे असं म्हटलं जाते, अशी चर्चा होतीये आणि आकडेवारीमध्ये सुद्धा ते दिसून येते.
हम्म. हम्म. ठाकरेंची भूतीची. हम्म. हम्म. बर. हम्म. प्रदीप, महाराष्ट्राच्याच एकूण राजकारणाबद्दल बोलायला ठाण्यावरून आपल्या सहकारी केतकी जोशीही आपल्यासोबत जोडल्या जाणार आहेत. केतकी जोशी आपल्यासोबत जोडल्या जाणार आहेत, त्यांच्याकडनंही आपण महाराष्ट्राचं विवेचन जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रात नेमकं महाराष्ट्रात कशी परिस्थिती असणार आहे आणि कशा पद्धतीने हे सगळं चित्र दिसणार आहे. केतकी काहीच वेळात आपल्याला जॉईन करते आणि त्यानुसारच महाराष्ट्राचं जे चित्र आहे ते आपल्याला तिथूनही कळेल की कशा पद्धतीने यावेळी महाराष्ट्रात एकूणच सगळं राजकीय परिस्थिती दिसतीये. कारण दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना आणि या सगळ्या बहुतेक केतकी जोशी आपल्याला जोडल्या गेले आहेत ठाण्यावरून. केतकी, माझा आवाज येतोय तुम्हाला?
हो, मला आवाज येतोय. माझा आवाज पोहोचतोय?
हो हो, आवाज पोचतोय, आवाज पोचतोय. केतकी, मी केतकी प्लीज कॅमेरा थोडा तुमच्याकडे स्वतःवर ठेवा. येस, थोडा थोडा तुमचा चेहरा दिसू दे. येस. केतकी, आम्ही महाराष्ट्राबद्दल बोलत होतो. महाराष्ट्रात एकूण एकूणच काय चित्र दिसतंय यावेळी? कारण महाराष्ट्रातलं जे यावेळचं राजकारण होतं ते अनेक स्थित्यंतर पाहिलेलं राजकारण ठरलं, त्यामुळे सगळ्यांनाच महाराष्ट्रातल्या प्रत्येक म्हणजे लोकसभा जी मतदारसंघ आहे त्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. काय चित्र, एक एक साधारण चित्र काय दिसतंय महाराष्ट्राबाबत?
अगदी भाग्यश्री, खरं तर भाजपनं म्हणजे महायुतीनंच एकूण पंचेचाळीसच्या वर जागा मिळतील असा विश्वास व्यक्त केला होता, पण एक्झिट आज जे आले आहेत त्याच्या अंदाजानुसार एकूणच जरा भाजप आणि महायुतीला महाराष्ट्रात धक्का बसेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे.
हम्म.
आपण जर बघितलं तर पंचेचाळीस फार नाही पण चोवीस जागा एकूण महायुतीला मिळतील असा अंदाज सी वोटरच्या वतीनं वर्तवला गेलेला आहे.
हम्म.
सी वोटरचा जो सर्व्हे आला त्याच्यानुसार, आणि यामध्ये भाजपला सतरा जागा मिळतील असं म्हटलंय. अजित पवार गटाला सी वोटरच्या सर्व्हेनुसार एक जागा मिळेल असं म्हटलंय. तर टीव्ही नाईन पोलस्ट्राट पीपल्स इन्स्टिट्यूट हा जो सर्व्हे आहे त्याच्यानुसार अजित पवार राष्ट्रवादी गटाला शून्य जागा मिळतील असं म्हटलंय.
हम्म. हम्म.
अजित पवार गटात एकूण चार जागा लढवल्या होत्या आणि त्यांच्या खात्यातली एक जागा जी होती ती महादेव जानकरांना त्यांनी परभणीतून लढण्यासाठी दिली होती.
दिली होती.
उद्धव ठाकरे गटा गटाबद्दल बोलायचं झालं तर खूप उत्सुकता नक्की आहे, कारण शिवसेनेतलं बंड, एकनाथ शिंदे बाहेर पडलेले आहेत आणि उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर शरदचंद्र पवार गटाबरोबर गेलेत.
हो.
पण उद्धव ठाकरेंची मशाल यावेळेला नऊ जागांवर पेटेल असा अंदाज वर्तवण्यात येतोय बहुतेक सर्व्हेमध्ये.
हम्म.
म्हणजे महाराष्ट्रात या सगळ्या राजकारणाबद्दल जर आपण बघायचं तर खूप राजकीय उलथापालथ झाली होती.
हम्म.
जे पारंपरिक एकमेकांचे सहकारी होते ते एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले दिसत होते.
हम्म.
एकनाथ शिंदेंनी एकूण पंधरा जागा लढवल्या होत्या. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने त्यांना सहा जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे.
हम्म.
भाजपला अठ्ठावीस जागा त्यांनी ज्या लढवल्या होत्या त्यापैकी एकूण सतरा जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय.
हम्म.
शरदचंद्र पवार गटाने दहा जागा लढवल्या होत्या ज्यापैकी त्यांना सहा जागा मिळतील असं म्हटलं जात आहे आणि पंधरा जागांवर काँग्रेस लढली होती त्यापैकी त्यांना आठ जागा मिळतील असं म्हटलं जात आहे.
हम्म. हम्म.
तर एक जागा इतर कुणाला तरी मिळणार, म्हणजे इतर पक्षांना मिळणार आहे, हे सगळे पक्ष सोडून.
हो.
राजकीय उलथापालथ जी महाराष्ट्रात झाली होती त्यानंतर महाराष्ट्रातले मतदार फारसे उत्साही नव्हते का असं चित्र एकूण आपल्याला मतदानात दिसलं होतं, कारण की महाराष्ट्रामधल्या मतदानाची टक्केवारी बऱ्यापैकी घसरली होती आणि याचा फटका कुणाला बसतोय का, का कुणाला फायदा होतोय यावर सुद्धा चर्चा बऱ्याच रंगल्या होत्या.
एक हम्म. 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 हम्म.
पण या सगळ्या राजकारणामुळे महाराष्ट्रातल्या जनतेनं पाठ खरोखर फिरवली आहे का असा प्रश्न येतोय, कारण की या ज्या सगळ्या जर आपण हे सगळे एकूण आत्ताचे आलेले अंदाज बघितले तर हे अंदाज भाजपच्या जे त्यांनी दावा केला होता पंचेचाळीसच्या वर त्याच्या जवळपासही जाणारे नाही.
हम्म. हम्म.
एकूण चोवीस फक्त महायुतीला मिळत आहेत असं म्हटलं जात आहे, ज्यामध्ये सतरा जागा भाजपला मिळतील असं म्हटलं जात आहे.
जाणारे नाहीयेत.
एकूणच काही पक्षांना नक्कीच हा धक्का असणार आहे. अजित पवार गटाबद्दल मात्र विशेष बोलायचं झालं, कारण की काय नेमकं होणार अजित पवारांबद्दल याबद्दल खूप उत्सुकता होती. विशेषतः बारामतीच्या जागेबद्दल बोललं जात होतं की एक जी सी वोटर सर्व्हेमधून अजित पवार गटाला मिळणार आहे असं म्हटलं जात आहे, ती सुनेत्रा पवार त्यांच्या ज्या बारामतीतून उभं राहिल्या ती जागा असणार असेल अशी शक्यता वर्तवली जाते.
हम्म. जातं. ती कदाचित हा वर्तवली जाते,
मात्र टीव्ही सर्व्हेनुसार शून्य जागा अजित पवार गटाला मिळते असं म्हटलं जात आहे. म्हणजे मग बारामतीची जागा सुद्धा त्यांच्या हातून जाईल का अशी चर्चा रंगायला लागलेली आहे.
ह्याच्यातून
मुंबईमध्ये काही प्रमाणात महायुतीला फटका बसेल असं म्हटलं जातं. याचं कारण म्हणजे मुंबईमध्ये उद्धव ठाकरे गटाला बऱ्यापैकी सहानुभूती मिळेल अशी चर्चा आहे. आता सगळ्यात एक आणखी एक उत्सुकतेची जागा आहे ती म्हणजे ठाणे आणि कल्याणची जागा. शिंदे गटाला ज्या सहा जागा मिळत आहेत त्यामध्ये ठाणे आणि कल्याणच्या जागा असतील का हे खूप पाहणं महत्वाचं आहे. आणि त्याचबरोबर मुंबईतल्या किती जागा उद्धव ठाकरे गटाला आणि शिंदे गटाला मिळतील याबद्दल देखील खूप उत्सुकता असणार आहे.